मस्त दिसते ना ती कॅबिनेट,
मस्त त्या लाईट्सचा लुक बघ ना हॉलमध्ये, मस्त वाटते, शांत वाटते एकदम.
मस्त वाटतं एकदम. स्लीपर घातल्यास थंड आहे ना जबरदस्त,
टाईल्स बघ काय थंड आहेत, बापरे थंड झाले आहेत एकदम.
थंड झालेत ना एकदम
हम्म.
थंडीत. आणि हे लाईट्स मस्त वाटतं एकदम.
<laughs> हॅलो, वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आज आम्ही आत्ता व्लॉग शूट करायला घेतलाय. रुटीनमधली सगळी कामं झाली आहेत. पुष्करने सुद्धा मगाशीच त्याचं ऑफिस लॉग आउट केलंय. राहूसुद्धा झोपलाय, कारण त्याची सकाळी लवकर शाळा असते, त्याच्यामुळे जनरली तो लवकर झोपतो. आणि तो झोपल्यानंतर सुद्धा थोडीफार जी काही कामं असतात ती सुद्धा आवरून आम्ही दोघं आता छान इथे गप्पा मारायला बसलो. आणि हा जो सोफा आहे जिथे आत्ता आम्ही बसलोय, हे आमचं सगळ्यात आवडतं ठिकाण आहे की दिवसभराची सगळी कामं आवरली, पुष्करचं ऑफिस झालं की एक जो वेळ शांत आम्हाला मिळतो तो आम्ही दोघं इथे भरपूर मग गप्पा मारतो. मग त्यात कधीतरी आमचं ब्लॉग एडिटिंग सुरू असतं, ब्लॉगवरती काहीतरी चर्चा होतात आणि कधीतरी कॉफी होते. आत्तासुद्धा त्याचं म्हणणं आहे की अंकिता कॉफी कर. आणि इथे बसतोच, पण ही जी आमची टी व्ही कॅबिनेट तुम्ही बघताय त्यात जे लाईट्स आहेत तेवढेच आम्ही लावतो आणि तुम्ही बघू शकता एक छान असा ॲम्बियन्स क्रिएट होतो आणि खूप शांत आणि असं पीसफुल वाटतं की दिवसभरात जी दगदग झालेली असते किंवा सतत कशा ना कशाच्या तरी मागे आपण धावत असतो, पण त्या सगळ्यामध्ये असं शांत कधी असं बसता येत नाही. किंवा आम्हाला दोघांना सुद्धा जरी आम्ही पुष्करचं वर्क फ्रॉम होम आहे किंवा येता जाता गप्पा चाललेल्या असतात, पण तरी राहूच्या शाळेत काय झालंय किंवा मी माझ्या रुटीनमध्ये कधीतरी असं होतं कुठली तरी गोष्ट सांगायची राहून जाते किंवा इतर काही आमच्या ज्या जनरल काही गप्पा असतात, मग हा एक वेळ आम्हाला मिळतो की जेव्हा आम्ही त्या सगळ्या गप्पा गोष्टी करू शकतो. आणि मग इथे आमची ही जी ठरलेली आवडती जागा आहे तिथे आम्ही रोज बसतो आणि मस्त गप्पा मारतो.
बघ ना, सॉलिड दिसते ना कॅबिनेट.
आणि ती लावलेली आहे ना त्याच्यामुळे एक त्याचं आपण म्हणतो ना, आणि जसं म्हटलं की रोज आपण धावपळ करत असतो त्याच्यामध्ये रोज ही कॅबिनेट आमची बघितली जाते, पण जेव्हा असे आम्ही शांत बसतो तेव्हा अशा बऱ्याचशा आठवणी आहेत, कारण छान सगळं लावून ठेवलंय.
हां हो, खूपच. आणि लाईट सोर्स खूप जबरदस्त झाला आहे तो.
मस्त.
तुम्ही इथे बघू शकताय मस्त प्रतिकात्मक गुढी आहे इथे, ती इथे ठेवली आहे या पहिल्या खणात. त्यानंतर तिथे काही राहूची टॉईज ठेवली आहेत. स्वामींची मूर्ती आहे इथे या दुसऱ्या खणात. त्यानंतर हा आमचा की पॉट आहे, या सगळ्या चाव्या वगैरे ठेवल्या आहेत.
की पॉट.
आणि हा की पॉट सुद्धा खूप छान आहे.
आणि इथे आईबाबांच्या सगळ्या ट्रॉफीज ठेवल्या आहेत, त्यामुळे बऱ्याच आठवणीसुद्धा आहेत या टी व्ही कॅबिनेटमध्ये. हे बाबांचं द्वंद्व नावाचं नाटक होतं, त्याचं हे सन्मान चिन्ह. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आईला सवाई एकांकिका स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हे पारितोषिक मिळालं होतं. चतुरंग प्रतिष्ठानची सवाई एकांकिका स्पर्धा जी असते त्यात. त्यानंतर ही जीव झी गौरवचं आईला
जेव्हा नामांकन मिळालेलं ना.
हां त्याची ही ट्रॉफी आहे. आणि ही मटा सन्मानला आई परीक्षक होती प्रायोगिक नाटक विभाग, त्यासाठी हे सन्मान चिन्ह मिळालं होतं. त्यानंतर इथे सुद्धा काही ट्रॉफीज ठेवल्या आहेत, त्यामुळे इथे सुद्धा बऱ्याच आठवणी आहेत. आईला ही झी गौरवची ट्रॉफी मिळाली होती सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री व्यावसायिक नाटक विभागात. त्यानंतर गेल्या वर्षी बाबांना सर्वोत्कृष्ट आजोबा म्हणून हे पारितोषिक मिळालं होतं झी मराठी उत्सव नात्यांचा. त्यानंतर आईला मिफ्ता अवॉर्डसुद्धा मिळालं होतं. या ज्या वर्षी झी गौरव मिळालं त्याच वर्षी मिफ्ता अवॉर्डसुद्धा आईला मिळालं होतं सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सहाय्यक अभिनेत्री म्हणून काय डेंजर वारं सुटलंय या नाटकासाठी. तर अशी ही ट्रॉफी सुद्धा ठेवली आहेत आणि त्याच आम्ही आत्ता बघत होतो आणि गप्पा मारत होतो.
<laughs>
खूप आठवणी सुद्धा आहेत.
आणि जसं आत्ता आम्ही म्हटलं ना की असा शांत वेळच मिळतो आणि मग एक एक आठवणी होत येतात पुष्कळ.
हां, मग त्यामुळे सगळ्या आठवणी आत्ता आमच्या परत.
येस, <laughs>
आणि त्यानंतर इथे काही खण खणात सुद्धा ट्रॉफीज आहेत नाटकाच्या. आणि तुम्ही ती मागे उत्तुंग नावाची ट्रॉफी बघताय तर ती आमची हां म्हणजे हे व्लॉगिंग किंवा कोरोनाचा काळ त्याच्या आधी आम्ही राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा भरवायचो.
खूप स्पेशल आठवण आहे. <laughs> येस,
अंकिता पण होती.
मग मी दोन हजार चौदा <laughs> ओळख झाली तेव्हा
अंकिता दोन हजार सोळाला जॉईन झाली, म्हणजे आमची जेव्हा ओळख झाली तर ती एकांकिका स्पर्धा आम्ही भरवायचो. आता ती भरवली जात नाही कारण बाकी सगळा व्याप वाढल्यामुळे ऑफिस आणि बाकीचं राहूचं सगळं लाईफ.
राहू झाला नंतर
हां, आणि राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा भरवायची म्हणजे डेडिकेशन, पॅशन, वेळ सगळंच खूप गरजेचं असतं. आणि वेळ नसेल तर मग म्हणजे करायची म्हणून करायची असं आमचं म्हणजे नव्हतं आणि मग ते नाही जमलं. त्यामुळे कोविडनंतर याला खंड पडला.
<laughs>
<laughs> पुन्हा बघूया आपण.
बारा वर्ष पण
बारा वर्ष सलग बारा वर्ष आम्ही ही स्पर्धा भरवली.
सलग बारा वर्ष. येस,
आणि आम्ही त्याच्यानंतर ह्याचं अँड्रॉइड ॲप्लिकेशन पण काढलं होतं एकांकिका स्पर्धांचं. अंकिताला सुद्धा मी शिकवलं होतं अपडेट वगैरे कसं करायचं, H T M L C S S.
मला मी इथे जेव्हा सासरी आले त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या. जसं उत्तुंग ही जी एकांकिका स्पर्धा होती, माझ्यासाठी सुद्धा नवीन होती आणि तुम्हाला सुद्धा आता एक वर्ष आम्हाला व्लॉगिंगला झालं, ही गोष्ट तुम्हाला सुद्धा नव्याने कळतीये की ह्या सगळ्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत.
येस.
पण असं कधी सांगायची वेळ आली नव्हती. आज असंच आणि परत तेच म्हणते की असंच बसलो होतो आणि आज इतक्या आमच्या गप्पा चालू झाल्या आहेत या कॅबिनेटकडे बघून, कारण बऱ्याच जसं पुष्कर म्हणाला की आठवणी आहेत या, तशी ही उत्तुंग आठवण आहे जी खरंच आहे.
हां, म्हणजे ॲक्च्युली स्पर्धेची आठवण खूप इमोशन्स आहेत ह्या स्पर्धेबरोबर, त्यामुळे मी कधीच आम्ही कधी ॲक्च्युली शेअर नाही केल्या.
<laughs> खूप खूप
ॲक्च्युली आत्तासुद्धा ती ट्रॉफी दिसली म्हणून मग त्या आठवणी आल्या आणि म्हणून शेअर केलं, नाही तर ती तशीच आत्ता आम्ही ती मस्त आठवणी त्या आम्ही ठेवून दिलेल्या.
दिसली ठेवून.
बघूया पुन्हा कधी योग आला तर पुन्हा ही स्पर्धा त्याच जोमाने सुरू करू, पण आता तरी सध्या हां
<laughs> राहू पण आता मोठा झालाय, म्हणजे राहू एक वर्षाचा होता ना पुष्कर
एक वर्षाचा होता तेव्हा आपण थांबलो,
तेव्हा आम्ही थांबलो होतो, ते त्याला सुद्धा आम्ही स्पर्धेला घेऊन गेलो होतो. आणि राहू तर अगदी म्हणजे बेबी होता, पण राहूने सुद्धा आम्हाला खूप छान सपोर्ट केला होता. त्याला तर काहीच कळत नव्हता की काय म्हणजे काय चाललंय, पण तरी त्याला घेऊन सुद्धा आम्ही ही स्पर्धा गेली आहे केली आहे खरी तर. पण अनफॉर्च्युनेटली जेव्हा कोविड आलं त्यानंतर मग आमचं स्टॉप झालं, कारण नंतर सगळं चेंज व्हायला लागलं. राहू मोठा झाला, राहूची शाळा सुरू झाली, पुष्करचा ऑफिसचा व्याप वाढायला लागला, आई पप्पा सुद्धा खूप बिझी झाले, मग आमची ती स्पर्धा स्टॉप झाली.
थांबली. हां. आणि या ज्या नाटकाच्या ट्रॉफीज आहेत ती एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकात आई काम करत होती, सो त्याची ही सन्मान चिन्ह आहेत, पाचशे प्रयोग आणि हे एक सन्मान चिन्ह सुद्धा काही टॉईज ठेवलेली आहेत. आणि इथे राऊची पिगी बँक आहे, गायवासूची मूर्ती आहे आणि बाकी इथे काही खण आहे. तो असं हे ऑर्गनाईज करून ठेवलंय आई आणि अंकिताने मस्त, आणि त्याचबद्दल आम्ही आत्ता गप्पा मारत होतो आणि एवढं सगळं बोललो आणि सगळं बॅक कॅमेरा बोललो आणि अंकिता शेवटी आत्ता म्हणाली अरे कॅमेरा समोर ये, सो आलेलो आहे. आणि अंकिता आता करते कॉफी, सो आम्ही आता मस्त कॉफी एन्जॉय करणार आहोत.
येस, आमच्या घरातलं जे आवडतं ठिकाण आहे जे आज आम्ही तुम्हाला दाखवलंय, तिथे बसून आता आम्ही मस्त कॉफी एन्जॉय करणार आहोत.
येस, सो इथे दूध तापवायला ठेवलंय, इथे पाणी उकळतंय, कॉफीसाठी सगळी तयारी काढून ठेवलेली आहे.
पाणी, कॉफी, साखर, मस्त बाहेर थंडी सुद्धा पडली आहे, गरम गरम कॉफी.
येस, हो, गरम गरम कॉफी. आणि मग व्लॉग एडिट करणार आहोत, व्लॉग बघणार आहोत, अपलोड करणार आहोत, ते आहेच आता थोड्या वेळाने, ते सुद्धा करायचंय.
आज ते बाजूलाच राहिलंय. ते
आणि मग ते केलं की दिवस फायनली संपला.
मग दिवस एंड.
हां,
सध्या आमचं असं आहे, तेव्हा आमचा दिवस संपतो.
<laughs> व्लॉगिंग रुटीन, हा व्लॉगिंग सुरू झाल्यापासून हे रुटीन आहे. तर अंकिताने मस्त इथे कॉफी बनवलेली आहे आणि मला थोडीशी सर्दी सुद्धा झाली आहे, आवाजावरनं वाटत असेल तुम्हाला, कळलं असेलच.
<laughs> थंडी आली की हे सगळे प्रकार व्हायलाच पाहिजे.
हां, लगेच सर्दी लगेच झालीच पाहिजे, तसंच झालेलं आहे.
<laughs> येस.
आणि आता आम्ही आता मस्त कॉफी एन्जॉय करणार आहोत.
आणि व्लॉग एडिटिंगला बसायचं आहे.
हां,
सो आज असं एक वेगळाच प्रकार तुमच्याबरोबर शेअर केला गेला आहे की आमची घरातली आवडती जागा कोणती आहे, त्याचबरोबर एक छोटंसं तुम्हाला आमचं टी व्ही कॅबिनेट कसं आहे किंवा त्यात काय आठवणी आहेत ह्यासुद्धा आम्ही तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत.
मेनली अंकिताचे अनेक व्लॉग्स तुम्ही पाहिलेत, रुटीन व्लॉग सकाळपासून दुपारपर्यंत, रात्रीपर्यंत, नाईट रुटीन, क्लिनिंग किंवा दिवसभर आम्ही फिरायला जातो, काय करतो.
हो, क्लिनिंग, शॉपिंग,
पण दिवसभराचं रुटीन झाल्यानंतर आमचं काय लाईफ, म्हणजे कसं आम्ही तो, तो काही वेळ जो आहे तो कसा घालवतो, पोस्ट रुटीन व्लॉग तुम्ही म्हणू शकता.
ते सगळं कसा घालू, चहा, हा.
आज हा पोस्ट रुटीन व्लॉग तुम्ही बघितलेला आहे.
<laughs> येस,
तर आम्ही आता मस्त कॉफी एन्जॉय करतोय आणि जसं अंकिता आत्ता म्हणाली, व्लॉग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.
Yes, bye.